नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय आपण घेतलेला आहे सरी वरंबा पूर्वनियोजन आपण कशा पद्धतीने करायचं आहे याच्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपण आजचा घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बरेच शेतकरी यावर्षी सरी वरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड करणार आहेत, त्यांच्यासाठी आपण खास करून आजचा जो व्हिडिओ आहे हे आपण आज बनवलेला आहे. तर तो म्हणजे जे शेतकरी नवीन पद्धतीने यावर्षी बेड करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा जो बेड आहे हे आपला जुना आहे. आपण 2-3 वर्षापासून सरी वरंबा आणि त्याचबरोबर शून्य मशागत या पद्धतीने आपण शेती करत आहोत. तर एक बेड आपण कंटिन्यू 2 पिकासाठी किंवा 3 पिकासाठी आपण ठेवत आहोत. त्याच्यामुळे आता यावर्षी आपल्याला नांगरटी करायची याच्यामध्ये गरज नाही. परंतु जे शेतकरी नवीन बेड मारणार आहेत त्यांनी सुरुवातीला नांगरटी करून घ्यायची आहे. 3 फाळी किंवा 2 फाळी ही नांगरटी करून त्या ठिकाणी त्याला तसंच ठेवायचं आहे. कधीपर्यंत? तर साधारण मेच्या शेवटपर्यंत. आणि त्या ठिकाणी नंतर शेवटला रोटावेटर मारून त्या ठिकाणी बेड तयार करायचे आहे. काही शेतकरी खताचे व्यवस्थापन जे आहे हे सुरुवातीला खत फेकून बेड ओढतात. काही शेतकरी बेड ओढून नंतर पेरणीच्या वेळेस दोन्ही बेडच्या मध्ये हे खत फेकत असतात. दोन्ही पद्धतीने तुम्ही खताचे व्यवस्थापन जे आहे हे करू शकता. तर आपण कशा पद्धतीने करतो? आता हे जुना बेड आहे तर याला खत व्यवस्थापन कसं करायचं? तर आपण आपल्याकडे जी मशीन आहे टोकन मशीन, तर त्या टोकन मशीनच आपण खत करत असतो. मागचे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील खताचे, की आपण खताचे व्यवस्थापन असं जर बेड असतील जुने तर त्याला आपण टोकन मशीनच्या सहाय्याने खताचे व्यवस्थापन जे आहे हे आपण करत असतो. तर यावर्षी आपण केलेलं आहे या शेतामध्ये 4.5चा बेड आणि 4.5च्या बेडवर आपण लावणार आहे 3 लाईनी सोयाबीनच्या. आणि या पद्धतीने नियोजन जे आहे हे आपलं असणार आहे. परंतु जे शेतकरी नवीन बेड करणार आहेत त्यांनी नांगरटी कंपल्सरी आहे. नांगरटीशिवाय बेड व्यवस्थित पडत नाही, कारण की जमिनीची आपण जे मशागत म्हणतो ही भुसभुस पाहिजे असते बेडसाठी. पणजी जर करत असाल तर पणजीवर व्यवस्थित बेड पडत नाही, किंवा मग वखरपाळीवर जर करत असाल किंवा मग कल्टिवेटरवर तुम्ही बेड करत असाल तर अशा ठिकाणी बेड जे आहे हे व्यवस्थित पडत नाही. त्याच्यामुळे नांगरटी तुम्हाला कंपल्सरी हे करावे लागेल. जे जे शेतकरी सरी वरंबा पद्धतीने करणार आहेत त्यांच्यासाठी आपण जबरदस्त जबरदस्त व्हिडिओ आपले यावर्षी 2025मध्ये आपले असणार आहेत. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जे शेतकरी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांना इच्छा असेल की सरी वरंबा पद्धतीने आपण शेती करायला पाहिजे असे जे शेतकरी असतील त्यांनी त्यांनी खास करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा पद्धतीने संपूर्ण नियोजन जे आहे हे आपलं 2025चं असणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कसल्याही प्रकारची आंतरमशागत करण्याची गरज नाही. हे जे काडी कचरा दिसत आहे वरचा हरभऱ्याचा, हे पाणी पडल्यानंतर संपूर्ण जमीन दोस्त होऊन जाईल. सध्याला पाऊस वगैरे नाही, त्याच्यामुळे भडुळे वगैरे पडलेले आहे. म्हणजे हे असे दरारे म्हणतो आपण त्याला, हे दरारे वगैरे पडलेले आहे, पण याचा काही प्रॉब्लेम आपल्याला जाणार नाही. जेव्हा पाऊस पडेल हे संपूर्ण जमीन एकदम फुलून येणार आहे आणि एकदम जसा बेड आपला नवीन मारतो त्या पद्धतीचा हा बेड पुन्हा असणार आहे. तर अशा पद्धतीचे नियोजन जे आहे 2025 खरीपचं आपलं पूर्वनियोजन हे आपल्याला करायचं आहे. धन्यवाद.